खरंच आपण बायकांना खूप मूर्ख असतो बरं का. आपल्याला नवरा काय दोन गोष्टी गोड बोलला, थोडं प्रेमानं बोलला की आपण आपल्या माहेरचं, आपल्या बहिणीचं, भावाचं सगळं पर्सनल गोष्टी सुद्धा, रामायण महाभारत सगळं त्या नवऱ्याला सांगून टाकतो मन मोकळेपणानं की अहो माझ्या बहिणीचं असं होतं, माझ्या भावाचं तसं होतं, माझ्या आईनं हे केलं, माझ्या बापानं ते केलं, सगळ्या गोष्टी सांगतो. आपल्याला वाटतं की बाबा पुढं आपला नवरा आपल्याला मदत करेल, कारण आपला नवरा आहे ना. पण नवरा कधीच त्याच्या बहिणीचं, भावाचं किंवा कुणाचंच लाईफमध्ये जे आपण यायच्या आधी घडलेल्या गोष्टी असतात ना, तो कधीच आपल्याला सांगत नाही. आपण त्याला किती बी गोड बोला, कधीही सांगत नाही. आणि मग आपण सांगितलेल्या गोष्टी ज्या असतात ना, ते काय होतंय, आपलं नवऱ्याचं थोडं भांडण झालं की ते आपल्या सगळ्या खानदानाची इज्जत पुन्हा रस्त्याला काढतो. आपल्याला टोमण्यानं बोलतो की माहिती आहे तुझं खानदान किती चांगलं आहे, माहिती आहे तुझ्या माहेरात पहिलं काय होत होतं, माहिती आहे तू किती चांगल्या घरची आहेस. आणि मग आपल्याला पश्चाताप होतो की अरे आपण आपल्या नवऱ्याला सांगून चुकी केली काही सगळं. आणि मग काय, प्रत्येक वेळा आपल्या नवरा आहे ते आपल्याला टोमण्यानं बोलतो. एवढंच नाही, नवऱ्याचा जीव आईबापावर असतो. नवरा आपल्या माहेरी आपण नवऱ्यापाशी पर्सनल गोष्टी सांगितलेल्या ती त्याच्या आईबापाला सुद्धा सांगतो की अहो तिच्या माहेरात पहिलं असं झालं होतं, तिचं असं झालं, तिचं तसं झालं. आणि मग पुन्हा सगळे घरातले लोक आहेतच टोमण्यानं बोलायला. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, काही गोष्टींना झाकूनच ठेवलेल्या बरे असतात, किती बी प्रेमानं बोलू.